नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Total Educare मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मुळात हा व्हिडिओ पब्लिश करायला मला थोडा उशीरच झाला. आज मी जी नोटीस सांगणार आहे ती 4/11/2020 रोजी पब्लिश झालेली आहे, पण काही कारणास्तव हा व्हिडिओ लवकर पब्लिश करू शकलो नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. सीटीईटी बाबतची ही नोटीस आहे. सीटीईटीच्या सुधारित तारखेसंदर्भात सार्वजनिक सूचना आलेली आहे. देशभरातील 112 शहरांमध्ये 5/7/2020 रविवारी रोजी होणाऱ्या केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षेची सीटीईटी 14वी आवृत्ती आता 31 जानेवारी 2021 रविवारी होणार आहे. सामाजिक अंतर आणि सुरक्षेच्या इतर उपाययोजना राखण्यासाठी आता 135 शहरांमध्ये ही परीक्षा घेण्यात येणार आहे. लखीमपूर, नागाव, बेगुसराय, गोपालगंज, पूर्णिया, रोहतास, सहारसा, सरन, भिलाई, दुर्ग, बिलासपूर, हजारीबाग, जमशेदपूर, लुधियाना, आंबेडकर नगर, बिजनोर, बुलंदशहर, देवरिया, गोंदिया, मैनपुरी, प्रतापपूर, प्रतापशहापूर, सहारसना अशा ओळखलेल्या शहरांची यादी सीटीईटीच्या वेबसाईटवर उपलब्ध करण्यात आली आहे. सीटीईटीची ऑफिशियल वेबसाईट आहे www.ctet.nic.in. कोविड-19मुळे आपली जागा स्थलांतरित झाल्यामुळे त्यांच्या परीक्षा शहराचा पर्याय बदलण्यासाठी उमेदवारांकडून अनेक विनंत्या प्राप्त झाल्या आहेत. कोविड-19मुळे उमेदवारांना होणारी अडचण लक्षात घेऊन केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाने उमेदवारांना सीटीईटी परीक्षेला बसण्याची संधी देण्याचा निर्णय घेतला आहे. परीक्षा शहर बदलू इच्छिणारे उमेदवार 7/11/2020 ते 16/11/2020 रात्री 12 पर्यंत ऑनलाईन सुधारणा करू शकतात. त्यांनी निवडलेल्या शहरातील उमेदवारांना सामावून घेण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातील. पण जर परिस्थिती उद्भवली तर उमेदवारांनी निवडलेल्या चार शहरांव्यतिरिक्त इतर कोणत्याही शहराचे वाटप केले जाऊ शकते. सर्व नोंदणीकृत उमेदवार अधिक माहितीसाठी सीटीईटीच्या वेबसाईटला www.ctet.nic.in वर भेट देऊ शकतात. तर मित्रांनो, मागच्या एका व्हिडिओमध्ये फेक नोटीस विषयी मी तुम्हाला माहिती दिली होती. सीटीईटीची परीक्षा 5 जुलै 2020 रोजी जी होणार होती ती आता 31 जानेवारी 2021 रोजी होणार आहे. त्या दिवशी रविवार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे होती सीटीईटीच्या नोटिफिकेशन विषयी माहिती. ही माहिती तुमच्या जवळच्या सर्व मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला यापुढील नोटिफिकेशन्स मिळतील. धन्यवाद.